कृष्ण परमात्मा आणि रांगत रांगत खऱ्या अर्थाने यमुनेच्या काठावरती गेले. यमुनेच्या काठावरती माती उचलली आणि तोंडामध्ये टाकली. बलरामदादांनी सांगायला सुरुवात केली आईला, आई काय सांगायचं म्हटले, आपल्या लालाने काय केले, माती खाल्लेली आहे. त्यावेळा कृष्ण परमात्मा म्हणायला लागले, आई मी माती खाल्लेली नाही, माती खाल्ली नाही. आई म्हणते, अरे कृष्णा तू देव आहे देव, तू माती खायची नसती, तुझी उद्याची पिढी उद्या तुझं अनुकरण करणार आहे. तू जर आज माती खाल्ली, उद्याची लोक खडी खातील, डांबर खातील, सिमेंट सुद्धा खातील, काय सांगता येते. त्याच्यामुळं असल्या भानगडीत काय तू पडू नको आणि असली माती कुठं बी जाऊन खात जाऊ नको. विठाला विठाला. कृष्ण परमात्म्याने आ करायला लावल्यानंतर मुख आ केलं आणि आईला सगळं ब्रह्मांड दाखवलं. काय नवल आहे महाराज. ऐक ऐक सखये बाई, नवल मी सांगू काय, त्रैलोक्याचा धणी तो हा यशोदेसी म्हणतो आई. देवकीने वाहिला यशोदेने पाळिला, पांडवाचा बंदी जन होऊनिया राहिला, पांडवाचा बंदी जन होऊनिया राहिला. ऐक ऐक सखये बाई, नवल मी सांगू काय, त्रैलोक्याचा धणी तो हा यशोदेची म्हणतो आई, त्रैलोक्याचा धणी तो हा यशोदेची म्हणतो आई. महाराज आपलं लेकरू शेंबडं मेकडं नकटं कसलं बी असू द्या, त्यानं जर आई म्हणून हाक मारल्यावर आई कशी लगू लगू पळत येते त्या लेकराकडं, आहे का ना. ही तर जगाचा बाप आहे, मालक आहे, आणि ती यशोदेला आई म्हणून हाक मारते. यशोदा नुसती अशी बोटावर चलित होती बघा. काय सांगायचं तुम्हाला, म्हणजे अर्थात तिनं का बोटावर चलली, मी तर म्हणतो हवेत उडावं तिनं, आहे का नाही. जिचं लेकरू साक्षात देव आहे, ब्रह्मांडाचा मालक आहे, किती नवल आहे महाराज यशोदेला तो आई म्हणतो. खऱ्या अर्थाने देवाचं असणारं हे नवल आहे. कृष्ण परमात्मा मोठे झाले, कृष्णाने सगळे गोपाळ जमा केले आणि जमा केल्याच्या नंतर वरद्या वाकुड्या पेंद्या सुदाम्या श्रीकृष्ण तरुण मंडळाची स्थापना देवाने केली आणि सांगितलं, पेंद्या असा मरकुडा कशामुळे झालाय, काय सांगायचं म्हटले देवा, सगळं दही दूध चाललंय म्हटले तिकडे डेरीला, आम्ही नुसतं तर आपलं आई ताकात पाणी वत्ती आणि म्हणती पेंद्या हा त्या ठिकाणी, आणि आम्ही ताक पिऊन बेजार आहे, आम्हाला दुधाचाही वास नाही, दह्याचा वास नाही, आम्ही नुसते ताकावर आहे. आता कसं करायचं? देवाने सांगितलं काय काळजी करू नका, मागून जर तुमची आई जर त्या ठिकाणी मागितल्यावर देत नसेल ना, घी जब सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पडती है, हिसकावून घ्यायचं असं देवाने सांगितलं. आणि देवाने सांगितलं, हे बघा रे गोपाळानो, तुम्ही एक काम करा, तुम्ही वस्त्रगाळीत माती आणा, खडे आणा, सराटे आणा, हे सगळं साहित्य घेऊन काय करा, तुम्ही माझ्याकडे या. त्या वर्ध्या वाकड्या पेंद्या सुदाम्याने विचारलं, देवा हे खडे कशा करता? त्यावेळेला देवाने सांगितलं, अरे एखाद्याच्या घरी जर आपण गेलो चोरी करण्याकरता आणि चोरी करायला गेल्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये फ्रीज वगैरे नव्हते. पूर्वी काय होतं, मडक्यावर मडकं, गाडग्यावर गाडकं. आता सगळा फ्रीज आलेला आहे, पाणी फ्रीजमध्ये, दही दूध फ्रीजमध्ये. त्यावेळा शिंकी होती, त्यावेळा उतरंडी होत्या. पूर्वीचा काळ आताचा काळ खूप मोठा फरक आहे महाराज. मी नेहमी एक वाक्य सांगत असतो, पूर्वी रस्ते साधे होते, माणसंसुद्धा साधी होती. पूर्वी रस्ते साधे होते, होय होय होय, पूर्वी रस्ते साधे होते, माणसंसुद्धा साधी होती. आता रस्ते डांबरी झालेत, माणसंसुद्धा डांबरट झाली. एवढा फरक आहे महाराज. पूर्वीच्या काळामध्ये एखादं लेकरू जर झोपत नसेल ना, तर त्याची आई त्याच्यासाठी अंगाई गीत गायची, अंगाई गीत गायची. गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. जगावेगळी ही ममता हो, जगावेगळी ही ममता, जगावेगळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई. त्यावेळेला ती आई लेकरासाठीच म्हणत होती ना, आज माझ्या पाडसाला. का म्हाताऱ्या माणसाला म्हणजे आज माझ्या पाडसाला असं काय म्हणत होती? असं काय म्हणत नव्हती. लहान लेकराला झोपवण्याकरता म्हणत होती. आज जर एखादं लेकरू झोपत नसेल ना, त्याची आई त्याच्या हातामध्ये मोबाईल देतील, म्हणती आमच्या पप्प्याला कार्टून लय आवडते, आणि त्याला कार्टून बघायला होती. आणि पुन्हा मग त्या पप्प्याला कार्टूनची सवय लागती आणि मग ती मोबाईल सोडत नाही आणि पुन्हा मारती, मोबाईल का सोडित नाही म्हणून. <laughs> अर्थात सवय लावायला हीच कारणीभूत आहे आणि मारायला हीच कारणीभूत आहे. पूर्वीचा काळ आताचा काळ खूप मोठा फरक आहे. उतरंडी होत्या घरामध्ये. कृष्ण परमात्म्याने सांगितलं, एखाद्या गाडग्यामध्ये दहीदूध लोणी आहे, भरलेलं गाडगं जर खड्यानं वाजवलं तर डबडब डबडब वाजतंय, हां असं वाजतंय. आणि रिकामं गाडगं टन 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 हां असं वाजते म्हटले. आणि मग म्हणून आपल्याजवळ खडे असले पाहिजेत. त्यावेळा त्या पेंद्याने विचारलं, देवा खड्याचं काम कळालं आम्हाला, सराट्याचं काय काम आहे? त्यावेळा देवाने सांगायला सुरुवात केली, अरे सराटा एवढं तर कुणाचंच काम नाही. काय सांगायचं म्हटले तुला, ही सराटा इतका विचित्र आहे. ह्या सराट्याचा काटा कसा आहे सांगू का तुला? हा सराट्याचा काटा कसाही टाकू द्या, हा सराट्याचा काटा वरीच असते म्हणला. नाही नाही, माझं काळी एकलाच असते म्हणला, तसलं मला जमायचं नाही. आपल्यातलं नाही सांगत बरं का. ह्या सराट्याच्या काट्याला कुठेही टाकू द्या, ह्या सराट्याचा काटा सारखा वरीच. तसं नव रामभाऊ, नाही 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 म्हणलं, आपलं असंच असतंय म्हणला, मला तसं जमायचं नाही. हा सराट्याचा काटा कुठं बी भेटते महाराज, सप्त्यात भेटते, लग्नात भेटते, कथेमध्ये भेटते, जिकडं तिकडं कुठेही जावा तुम्ही, बघा त्या लग्नाच्या पुढे बी चाललेलाच असते, चला पुढे लवकर टाइम झालेला आहे, त्याचं चालूच असतंय. म्हणजे कुठेही हा काटा भेटतो आपल्याला. देवाने सांगितलं हा सराट्याचा काटा, एखादी गवळण जर जागी झाली आपल्या पाठीमागं धावायला लागली तर हा सराट्याचा काटा काय करायचा, फेकायचा. आणि सराट्याच्या काट्याचा नियम आहे, तो सरळ पडतो, पायावरती पडला की सराटा मोडल्याशिवाय राहणार नाही, काटा काढीपर्यंत आपण पळ काढायचा. त्यावेळा त्या गोपाळाने विचारलं, देवा ही वस्त्रगाळीत माती कशा करता? त्यावेळा देवाने सांगितलं, अरे बाबानो, एखाद्या वेळेला एखादी गवळण जर चप्पल घालूनच झोपलेली असेल, चप्पल जर तिच्या बेडजवळ असेल आणि ती आपल्या मागं चप्पल घालून जर धावायला लागली, तिला जर काटा मोडला नाही तर काय करायचं, ही वस्त्रगाळीत माती तिच्या डोळ्यामध्ये फेकून द्यायची. ती डोळे चोळीपर्यंत आपण काय करायचं आणि पळून जायचं. असं म्हटल्यावर त्यावेळा बोबड्या म्हणायला लागला, देवा एखादी गवळण जर गॉगल घालून आली तर काय करायचं? देव म्हटले, अरे गॉगलचा जमाना कलियुगामध्ये आहे, द्वापार युगामध्ये नाही. विठ्ठला विठ्ठला. आणि मग सगळ्या गोपाळांना एकत्र केलं कृष्ण परमात्म्याने, वेगवेगळ्या खोड्या करायला सुरुवात केली. एका घरी जात असताना घर आतून बंद बाहेरून बंद. देव म्हटले, हे बघा रे सगळेजण डोळे बंद करा, मी आतमध्ये तुम्हाला घेऊन चाललोय. सगळ्यांनी डोळे बंद केले, वरद्या वाकुड्या पेंद्या सुदाम्या. पण देवा डोळे बंद कशाला करायला लावले? देव म्हणायला लागले, मला आत जायचा मंत्र येतोय, तुम्ही डोळे बंद करा. सगळ्यांनी डोळे बंद केले. देव मंत्र म्हटले, सगळेजण आतमध्ये गेले. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर दही दूध लोणी सगळं काही चोरून खाल्लं. आणि खाल्ल्याच्या नंतर आता बाहेर निघायचं, ती गोपिका जागी झाली, काठी घेऊन धावायला लागली, पाठीमागं पळायला लागली. त्यावेळा देवाला म्हणायला लागला पेंद्या, देवा आता आत यायचा मंत्र म्हटला होता, आता बाहेर जायचा मंत्र म्हण की. देव म्हटला, मला आतच यायचा मंत्र येत होता, बाहेर जायचा मंत्र येत नाही. असला असते का म्हटले देवा, तुझ्याही श्वासानं मी गाथा पारायणाला आलो म्हटले. <laughs> असं असते का म्हणले, अरे एवढ्या लांबून म्हटले, एवढं म्हणले तुझ्या मागं आम्ही यायचं, कुठं बी काय करायचं, तू म्हणेल तिथं उड्या घ्यायच्या. आणि असलं असते का देवा, हे तुझा काय खरेपण आहे का? असलं काय सांगू नको बाबा म्हटले देवा. आणि तू आमचं म्हणले काय कर आम्हाला, तू आपलं बाहेर घेऊन जिथून आलो तिथं घेऊन आम्हाला तू चल. देव म्हटले, बघ आता मी मंत्र म्हणतो, सगळेजण डोळे झाका. पेंद्या म्हणला, जावा तवा काय डोळे झाकायला होतं रे, काय करायचं ते उजेडात करायचं, आधारचं अजिबात आम्हाला जमायचं नाही. हे बघा ज्याला बाहेर जायचं आहे ना त्यांनी डोळे झाका. असं म्हटलं, सगळ्यांनी डोळे झाकले. पेंद्यानं काय केलं, असं डोळे झाकले आणि केलं, एक डोळा उघडा ठेवला आणि त्या बोटाच्या सांधीतनं असं बघायला सुरुवात केली. देवाने मंत्र म्हटला, सगळे गोपाळ बाहेर गेले, पण पेंद्या सवण्यातच अडकला की मध्ये. त्या गोपिकेनं असा बदडून काढला, पेंद्याला 2 महिने वाकून चालावं लागत होता, असं असं बसता सुद्धा येत नव्हतं. अर्थात पेंद्याच्या लक्षात आलं, देवावरती विश्वास जर नाही ठेवला तर आपली फजिती झाल्याशिवाय राहत नाही. अनेक खोड्या देवानी केल्या, अनेक खोड्या अनेक खोड्या देवाने केल्या आणि त्या खोड्यांचं असणारं सगळं काही परिपाठ त्या गोपिका यशोदेकडं घेऊन जाऊ लागल्या. यशोदेला सांगायला लागल्या, तुझा कृष्ण खोड्या करतोय. त्यावेळा यशोदेला काय खरं वाटत नव्हतं. यशोदा म्हणायची, बाळ सगुण गुणाचं तान गो, बाळ दिसते गोजिरवान गो, काय सांगता गाराणे गे तुम्ही गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा गे, याला नाही दुसरा जोडा गे. याला जोडच नाही म्हटलं, असला माझा श्रीरंग आहे. कसा काय जोड लागायचा? ही घरं समधी जोड पितोय, कसा कसा जोड, हिची जोड कशी सापडायची देवा? आणि आपल्या लेकरावर कुणी आळ घेऊ द्या, आईला खरं वाटतं का त्यानं काहीतरी केलं असेल तेव्हा तरी यानं मारलंय म्हणली. असं बऱ्याच वेळा आईचं असतं. तशा पद्धतीनं यशोदेला काही खरं वाटत नव्हतं. रंगे हात पकडून आणा म्हटले. रंगे हात पकडण्याकरता प्रभावती नावाच्या गवळणीनं काय केलं, जाळं लावलं, जाळं देवासाठी, आणि घर उघडं ठेवलं आणि गेली बाहेर. आणि मग देवानी प्रवेश केला, दही लोणी चोरून खाल्लं आणि ती पळत आली आणि कृष्णाला धरलं. धरल्यानंतर आईकडं घेऊन निघाली. चल कृष्णा, तुला मी आता तुझ्या आईकडे घेऊन जाते. देवाच्या लक्षात आलं, आता आपली चोरी रंगे हात पकडलेली आहे आणि ही जर आईकडे घेऊन गेली आपलं काय खरं नाही, पुढल्या वेळा तिकीट मिळणार नाही, असं ते देवाने विचार केला. त्यामुळे आपली कोडी कशी तरी पचवली पाहिजे. त्यावेळेला देव म्हणायला लागले, हे बघा मामी, माझं तुमचं भाच्याचं आणि मामीचं नातं आहे. बरं तुम्ही माझ्या वार्डात उभा होता, 15-20 मतं मी तुम्हाला गोळा करून दिली होती, आणि आता माझ्या हातून एक चूक घडली म्हणून मला एवढी मोठी शिक्षा असती का? उगं मी तुम्हाला विनंती करतो, मला काय माझ्या आईकडे नेऊ नका. काही सुद्धा बोलू नको कृष्णा, अजिबात तुझी लाडीगोडी चालणार नाही, मी तुला तुझ्या आईकडे घेऊनच जाणार आहे. देवानी काय केलं, बोलत बोलतच रूप पालटलं आणि हिच्या मुलीचं रूप धारण केलं आणि ती गेली आणि यशोदेला हाक मारायला लागली. ए यशोदे, निघ म्हटली बाहेर, लय सांगत होती याला नाही दुसरा जोडा घे, श्रीरंग माझा वेडा घे. बघ म्हटली मी रंगे हात पकडून आणले. त्याला यशोदेनं बघितलं हिचीच पोरगी आहे. यशोदा म्हणाली, कुणाची बी लेकरं धरून आणती आणि आमच्या कृष्णावर आळ घेते काय, चल फिर म्हटली माघारी. मग तिच्या लक्षात आलं कृष्णाने रूप पालटले. परत माघारी निघाली. देवाने पुन्हा रूप स्वतःचं धरलं आणि म्हटलं, जय हरी मामी, जय हरी, कसं काय वाटतं म्हटलं आता. त्यावेळेला ती प्रभावती म्हटली, हे बघ कृष्णा, थांब थांब थांब, मी तुला तुझ्या आईकडे घेऊन जाते, रूप पालटू नको. त्यावेळेला देवाला त्या ठिकाणी देव म्हणायला लागले, हे बघ प्रभावती, हे बघा मामी, तुम्ही मला माझ्या एकदा आईकडे घेऊन गेलात, मी तुमच्या मुलीचं रूप धारण केलं. आता जर तुम्ही मला माझ्या आईकडे नेलं तर तुमच्या नवऱ्याचंच रूप घेतो बघा म्हटलं. त्यावेळेला ती शरण आली देवाला. जो.